नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं युनिकॉर्न ड्रीम्सच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण करणार आहोत monsoon ची आपली पहिली ट्रिप, जी आहे devkund waterfall. सह्याद्रीतला सर्वात सुंदर असा वॉटरफॉल आहे जो आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. आता वाजलेले आहेत रात्रीचे 9:30. आता आपण मुंबईवरून निघतोय. वाटेत देवकुंडला कसं जायचं, पर्सनल व्हेकलनी कसं जायचं, तसंच जर तुमच्याकडे स्वतःचं व्हेकल नसेल किंवा तुम्ही सोलो येत असाल किंवा ग्रुपनी येत असाल तर कसं जायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन. त्याचबरोबर आज आपण जात आहोत एका ट्रेकर्स ग्रुपमधून. सो त्या ग्रुपमध्ये सुद्धा काय काय फॅसिलिटीज आहे आणि त्या ग्रुपमधून का गेलं पाहिजे ह्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देईल. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली जे घंटेचं बटन दिलं आहे ते सुद्धा क्लिक करा. तर मित्रांनो, लिफ्ट आलेली आहे, आता आपण खाली जाऊया आणि बसनी जातोय. त्यांची प्रायव्हेट बस असते, TRIPMATE ट्रेकर्स नाव आहे. त्या ट्रेकिंग ग्रुपमधून आपण आज चाललो आहे. तर आता खाली बस येते, पटापट आपण आता बसमध्ये पिकअप, तुमचे जे काही पिकअप पॉईंट असेल, जर तुम्ही मुंबईवरून आहात तर तुम्हाला तुमच्या पिकअप पॉईंटनुसार तुम्हाला पिकअप केलं जाईल. तर आता आमची बस येते, पुढे मी तुम्हाला बसमध्येच डायरेक्ट आता भेटते, ठीक आहे. आता आम्ही हनुमान रोडच्या बस स्टॉपला पोहोचलोय. तुम्ही माझ्या मागे बघू शकता ह्या लक्झरी बसेस लागल्या आहेत. सो इथेच आपली बस येणार आहे. थोडा वेळ वेट करूया, 5-10 मिनिटातच आपली आता बस येईल. तर चला मित्रांनो, आता निघूया. आमची बस आलेली आहे, सुरुवात करूया आपल्या जर्नीला. तर मित्रांनो, आता मी बसमध्ये बसली आहे. आज मी तुम्हाला माझ्या सर्व ग्रुप सोबत इंट्रोडक्शन करून देणार आहे. सो आपण क्विकली सगळ्यांचं इंट्रोडक्शन करूया आणि बघूया आज आपल्यासोबत कोण कोण आहे. चला गाईज, आपण कुठे चाललोय? कोणासोबत चाललोय?
Hello guys, I am Keval Gala and I have founded TripMate. अब TripMate found करने का कारण, द कारण is के 90% people want to travel but everybody want to travel budget friendly. तो our main work is like this group departures. Group departures क्या होता है, इसके थ्रू एवरीबडी आजकल की दुनिया में सोशल मीडिया में खो गया है. सो मतलब रियल फ्रेंड्स बहुत दूर हो गए. सो इसके थ्रू क्या है, सब लोग ग्रुप में जा सकते हैं, जो लोग नहीं जाते वो भी घूमने निकलते हैं. So fix departure is my base aim और ये हमारा फर्स्ट फिक्स डिपार्चर है. I wish, thank you.
तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हा आहे खोपोलीचा रोड. आता आम्ही खोपोलीला पोहोचलोय. आम्ही फक्त एक 5 ते 10 मिनिटांचा ब्रेक घेतलाय. फटाफट थोडासा नाश्ता करूया, फ्रेश होऊया आणि आपल्या पुढच्या जर्नीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आमचा ब्रेक संपलाय आणि आम्ही पुन्हा आमच्या ट्रिपला सुरुवात करतोय. तर चला सुरू करूया आपल्या जर्नीला. तर मंडळी, आता वाजलेले आहेत सकाळचे 4:30 ते 5 आणि आम्ही फायनली देवकुंड वॉटरफॉलला पोहोचलोय. हा बेस विलेज आहे. आता इथून आधी आम्ही जातोय कपडे चेंज करायला, त्याच्यानंतर आपण नाश्ता करूया, पुढे devkund waterfall एक्सप्लोअर करूया. सो गाईज, तुम्ही बघू शकता ट्रिपमेटमधून आमच्या राहण्याची वगैरे व्यवस्था इथे केलेली आहे. चेंजिंग रूम वगैरे सगळं त्यांनी इथे दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता हा केवढा मोठा डायनिंग हॉल आहे ते. तर मित्रांनो, आम्हाला लेडीजसाठी स्पेशल त्या लोकांनी चेंज करायसाठी रूम दिली आहे. तुम्ही रूम बघू शकता, इथे सर्व काही सोयीसुविधा आहेत. तर वॉशरूमसुद्धा आहे. ही आमच्या लेडीजची रूम आहे, आम्ही इथे चेंज करतोय. बाजूलाच आहे जेंट्स रूम आहे. सो तुम्ही जर येत असाल इथे तर तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, ते तुमच्यासाठी सगळ्या प्रकारची व्यवस्था. तर मित्रांनो, आता मस्तपैकी कपडे वगैरे चेंज करून झालेले आहेत. मस्त रेनकोट पण घेतला आहे सेफ्टीसाठी, फुल तयारी आहे. आता नाश्ता करून घेऊया आणि फटाफट देवकुंडच्या ट्रेकला सुरुवात करूया. सो ब्रेकफास्टमध्ये आहेत पोहे सोबत शेव. तर गाईज, आता आम्ही फायनली देवकुंड वॉटरफॉलला पोहोचलोय. ट्रेक सुरुवात करतो आम्ही आणि तुम्ही माझ्या पाठचं हे दृश्य बघू शकता. गाईज, how was the जोश? हाय की नाही जोश? तर मित्रांनो, आता आम्ही ट्रेक सुरू केलेला आहे. बघूया आपण आता वरती जायला किती वेळ लागतोय ते.
याच्या आधी सुद्धा मी देवकुंडला आलेली आहे, त्यामुळे मला थोडक्यात माहिती आहे. थोडंफार चालायचं आपल्याला, पण चालायला लागलं तरी काही फरक पडत नाही, कारण की तुम्ही पाठचा माझा व्ह्यू बघू शकता किती सुंदर आहे ते. आणि हा तर काहीच नाहीये, पुढे पुढे आपण जसं जसं जाणार आहोत तसं तसं खूप सुंदर आपल्याला व्ह्यू बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला सह्याद्री काय आहे ते जर बघायचं असेल तर प्लीज मी तुम्हाला सजेस्ट करीन की प्लीज तुम्ही देवकुंडला या. आता आम्ही मंडळी ट्रेकला सुरुवात करून फक्त 5 मिनिटं झालेली आहेत, पण आत्तापासूनच दम लागायला लागलाय. ठीक आहे, असू दे. तुम्ही बघू शकता इथे गावकऱ्यांची घरं वगैरे आहेत. खरंच यांचं जीवन किती सुंदर असेल ना असं निसर्गाच्या सानिध्यात. हे बघा ना, इथे सुद्धा घरं आहेत, किती छान. चला फटाफट पुढे जाऊया, फटाफट पोहोचायचं आहे आपल्याला देवकुंड वॉटरफॉलला. चलो, तुम्हाला तिकीट कलेक्ट करावं लागेल, तुम्ही बघू शकता. आणि ह्या बाजूला सुद्धा गाडी वगैरे पार्किंग करण्यासाठी जागा आहे. आणि पाठी तुम्ही ह्या सह्याद्रीचा व्ह्यू बघा. इकडे जी वाट आहे ना ती पूर्ण उतरती आहे आणि खूप सांभाळून उतरायला लागतंय, कारण एक जरी पाऊल चुकीचं टाकलं ना डायरेक्ट खाली जायची भीती आहे, डायरेक्ट घसरगुंडी आहे. त्यामुळे खूप जास्त सांभाळून हा ट्रेक करावा लागतोय, पण तितकीच मजा सुद्धा येते.
मैं फिर पीछे नहीं आएगा वापस.
गाईज, स्वागत आहे तुमचं देवकुंड वॉटरफॉल मध्ये.
अभी तक पहुंची नहीं है.
अभी तक पोहोची तो नहीं है.
ये सिर्फ एक हिंट है छोटा सा.
देवकुंडला ट्रेकवर कोणासोबत यायचं? फक्त ट्रिपमेट सोबत यायचंय, ठीक आहे. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही जस्ट ती नदी क्रॉस केलेली आहे, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही ना इथे येताय ना तर काही टेन्शन घेऊ नका. इथले जे गावकरी आहेत त्यांनी खूप सेफ्टीसाठी इथे लोकांच्या रश्शी वगैरे बांधली आहे, तर तुम्ही प्लीज त्या रश्शीला पकडूनच या, कारण की तुमची सेफ्टी ही सर्वात जास्त महत्त्वाची असते इथे. आणि तुम्हा सर्वांना मी एक सांगेन की इथे येताय तर एक चांगले शूज घालून या, थोडा इन्व्हेस्ट करा तुम्ही वाटल्यास, पण चांगले शूज पायात असणं खूप गरजेचं आहे, कारण की इकडची वाट आहे ती थोडीशी निसरडी आहे, शेवाळ आहे, दगडी वाट आहे, तर कदाचित इथे पडण्याची सुद्धा शक्यता असते.
सो मी तुम्हाला हेच सांगेन की येताय सुखरूप या आणि मस्तपैकी एन्जॉय करा. मित्रांनो, हे आहेत आमचे ट्रेक लीडर. सर, आपका नाम?
साहिल.
ओके, और आप मतलब ये सब ट्रैक अरेंज करते हो तो आप कितने बार आए हो देवकुंड?
5 से 6 बार.
ओके, और आप क्या बताना चाहोगे हमारे व्यूअर्स को ये देवकुंड के बारे में?
Devkund waterfall must visit waterfall है महाराष्ट्र में पुणे लोगों के लिए. इससे अच्छा best waterfall कहीं मिलेगा ही नहीं. मतलब बाकी वाटरफॉल्स तो है ही, देवकुंड जितना मैनेज्ड, देवकुंड जितना ऑर्गेनाइज्ड वाटरफॉल कहीं नहीं मिलेगा. So once in life time तो ये वाटरफॉल ट्राई करना ही चाहिए.
ओके, आणि मी तुम्हा सगळ्यांना सजेस्ट करेन की येताय तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ट्रिपमेटचा नंबर देईन, सो ह्यांना कॉन्टॅक्ट करा आणि यांच्याकडूनच या. का त्याचं कारण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेलच. तर मित्रांनो, आता आपण ही नदी क्रॉस करतोय, पण रश्शीच्या सहाय्यानेच करणार आहोत, आपली सेफ्टी सांभाळून. सो चला सुरुवात करूया आपल्या ॲडव्हेंचर अशा पुन्हा एकदा एका जर्नीला. तू आगळ पकडणे बाहेर. मजा येते का?
हाँ हाँ, एकदम. संभाल के, संभाल के.
ओ शिट, पूरा भीग गई मैं तो.
चलेगा अभी, कोई बात नहीं.
भीग रही है. एक सेकंड, मेरे पैर पे पैर दिया आपने.
ठीक है, जाओ, चलो.
मित्रांनो, तुम्ही आता बघितलात, मी तुम्हाला दाखवलं की कितीतरी प्लास्टिकच्या बॉटल्सचा कचरा इथे पडलेला आहे. मी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट करते प्लीज की तुम्ही या ट्रेकला येत असाल, सोबत पाण्याची बाटली घेऊन या, पण तुमची पाण्याची बाटली तुम्ही सोबत पुन्हा तशीच घेऊन जा, कारण की हा जो निसर्ग आहे ना, हा प्लास्टिकने खराब होतो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सो ही जागा आहे, ह्याची सुंदरता आहे, ही अशीच राहू द्या. सो प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन सगळ्यांना की प्लीज इथे कचरा करू नका. तर मित्रांनो, देवकुंडला मी सह्याद्रीतला सर्वात सुंदर वॉटरफॉल का म्हटलं होतं त्याचं रिझन मी तुम्हाला सांगते, कारण की हा व्ह्यू तुम्ही बघू शकता माझ्या पाठी. आता मित्रांनो, मी ह्या ब्रिजवर उभी आहे. हा ब्रिज आहे ना गावकऱ्यांनी बांधलेला आहे. इथे आधी लाकडी पूल होता, पण आता त्यांनी व्यवस्थित बांधलाय, कारण की तुम्ही माझ्या मागे बघू शकता इथे या बाजूला पूर्ण नदी आहे, पूर्ण असा नदीचा फ्लो आहे, नदी वाहते, खूप फोर्स आहे नदीला. या साईडला तुम्हाला दिसत असेल, हे बघा. आताच तुम्ही बघितलं की आम्ही तो ब्रिज चढला. ब्रिज चढून आल्याच्या नंतर सुद्धा अजून भरपूर आतमध्ये जायचंय आपल्याला. सो चला फटाफट आपण ट्रेक करूया. मित्रांनो, खूप सावकाश या तुम्ही इथे येत असाल तर. तुम्ही बघू शकता किती निसरडी वाट आहे.
मित्रांनो, एकदम हळूच तुम्ही बेडकांचा आवाज ऐकत असाल. ते आतमध्ये पूर्ण मेंढक आहेत, म्हणजेच बेडूक आहेत. आवाज येत आहे.
Thank you.
तर मित्रांनो, आता devkund waterfall फक्त 2 ते 3 मिनिटावर आहे आणि हा सगळ्यात डिफिकल्ट आहे, कारण इथून जागाच नाहीये जायला. पूर्ण दगड आहेत छोटी छोटी.
हट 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 हट. तू आ जा.
This is the view. हा, चलो रुको. बघू शकता आम्ही किती एन्जॉय करतोय. आत्ताच आम्ही वरतून खाली आलो आहे देवकुंड वॉटरफॉलवरून आणि हे वाटेतच छोटंसं दुकान आहे. तर आम्ही डिसाईड केलं की काहीतरी थोडंसं खाऊन घेऊया, कारण की आमची सर्वांचीच बॅटरी खूप लो झाली आहे. सो आपण थोडासा नाश्ता करूया आणि मग पुढे भेटूया, ठीक आहे. मित्रांनो, आत्ताच आमचा नाश्ता करून झालाय. आम्ही मॅगी खाल्ली आहे. आता खाली उतरायला सुरुवात करतोय. आता आपल्या हे काका भेटलेले आहेत. काका, तुमचं नाव काय?
PG Jadhav, Pandurang Gangam Jadhav.
आणि तुम्ही? अच्छा, आणि तुम्ही इथे म्हणजे गाईडचं हे करतात का?
गाईड आहे मी, लोकांना नेताव आणि लोकांना आणताव.
अच्छा, मग इथे जर यायचं असेल तर मग आल्यानंतर किती वेळ लागतो आतमध्ये जायला?
आतमध्ये जायला 1 तास 1.5 तास लागतो.
अच्छा, आणि तुम्ही इथेच राहता मग?
इथं जाता आमचा गावच आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
कुंडलिका देवी आहे, ती सगळ्यांना पसंत होते.
हां हां. हम्म, हम्म.
ते सात गावची लोकं फोटो भरतात.
हम्म.
आणि मग अजून काय सांगाल तुम्ही या वॉटरफॉलबद्दल, म्हणजे देवकुंडबद्दल? म्हणजे तुम्ही इथे राहता ना, तर तुम्ही काय सांगाल?
काय सांगायचं अजून, जेवढी लोकं येतात तेवढी लोकं जातात. कधी 5,000 कधी 10,000, एवढं आमचं काही लोकांचं पोट भरतं.
हो, ते तर आहेच. आणि फक्त पावसाळ्यातच एवढी गर्दी असते इथे की उन्हाळ्यात पण येतात लोक?
उन्हाळी बी लोकं येतात,
येतात. मग आतमध्ये चालू असतं धबधबा उन्हाळ्यात पण?
चालू असतो.
अच्छा, ठीक आहे. तर काकांनी सुद्धा आम्हाला खूप छान प्रकारे गाईड केलं काका, त्याच्यासाठी thank you. आणि पुन्हा भेटूया आपण. तर मंडळी, आता आमचा फायनली देवकुंड वॉटरफॉलचा ट्रेक संपलेला आहे, आम्ही खाली आलो आहे. सो आता आम्ही लंचसाठी चाललो आहे. तर आता मी तुम्हाला डिरेक्टली लंच टाईमला भेटेल. आम्ही ज्या ट्रेकर्स ग्रुपमधून आलेलो तिथेच आम्हाला लंचसुद्धा प्रोव्हाइड केलं गेलेलं आहे. सो आता आपण खाली जाऊन बघूया की लंचमध्ये काय आहे ते, आणि डायरेक्ट आता आपण जेवण करतानाच भेटूया. गाईज, देवकुंडवरून निघाल्यानंतर आम्ही डिरेक्टली बसमध्ये आलो आणि झोपून गेलो. सो आता आम्ही पोहोचलो आहे पनवेलमध्ये. आता घरी जातोय आम्ही. सो काहीच मिनटं राहिली आहेत आपला ब्लॉग एंड करायला, पण त्याच्या आधी थोड्याशा काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. सो पुढे जाऊन आपण बघूया, ठीक आहे.
तर मित्रांनो, आता इथे आम्हाला ना ट्रिपमेटकडून नाश्ता दिला जातोय, जो की आहे सर्वांचाच फेवरेट असा बर्गर.
तर मित्रांनो, आता जस्ट मी घरी पोहोचली आहे. कपडे वगैरे चेंज केले, फ्रेश झाली आहे आणि आता आपण हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे, व्लॉग एंड करतो आहे आपण आपला. जर तुम्हाला काहीही प्रश्न असतील आपल्या ट्रिपबद्दल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्याचा नक्की तुम्हाला उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला जर तुमची ट्रिप जी आहे ती ट्रिपमेट करून बुक करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे डिटेल्स मेन्शन केलेले आहेत, तर एकदा जाऊन नक्की बघा. आणि काहीही जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल किंवा काहीही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, त्याची नक्कीच तुम्हाला उत्तरं मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.